संजनाच्या आजच्या वागणुकीने संजय फारच वैतागला होता. मनोमन म्हणे, ही खोली करायची बुद्धी कुठून सुचली देवा, हेच समजत नाही. हा खोली करायचा सल्ला तर प्रेमिलाने दिला होता. तो आज प्रेमिलावर सगळा राग काढत होता. कोणत्याही गोष्टीवर चिडणे, कशाहीबद्दल प्रेमिलास बोलणे, हे वागणे प्रेमिलासुद्धा जरा खटकल्यासारखं वाटलं. म्हणून नेमकी आई पोरं अभ्यास करतात म्हणून गप्पा मारायला बाहेर जायची म्हणून शेजारच्या महिलेकडे जेवणानंतर गप्पा मारायला गेली होती. ती रोजच जायची, तशी ती आजही गेली. म्हणून प्रमिला संजय आज असा का वागतो याबद्दल तिने त्याला विचारले, झाली काय तुझी तयारी पेपरची? तू मुलांच्या खोलीवर गेला तेव्हा काय चर्चा झाली तुमची पेपरबद्दल? त्यावर तो काहीच बोलला नाही. ती त्याला म्हटले, काय झालं तुला आज? त्यावर संजय काही बोलला नाही. संजय, मी तुझ्याशी बोलते ना. संजयने हा असं बोलून चूप बसला. तिला वाटलं, एवढा बोलका संजय आज काहीतरी वेगळं झालं हे गोष्ट नक्की आहे. एवढ्यात संजयला त्याच्या खोलीकडे येणारे पावले ऐकू आले. तसे त्याने तोंडावर उडून झोपण्याचे सोंग केलं. ती पावले संजनाचेच होते हा संजयचा अंदाज खरा ठरला. आल्या आल्या, झाला का अभ्यास प्रेमिला? अरे, हा तर संजय झोपला. पण त्यावर प्रेमिला म्हणते, अगं मला वाटते त्याला आज बरं नाही वाटत. संजना त्यावर लगेच म्हणाली, डोकं दुखते का? अंग गरम आहे काय? ताप आला काय? असे अनेक प्रश्न तिने केले आणि लगेच त्याच्याजवळ जाऊन अंगावरचं काढलं आणि अंगाला हात लावून, अगं प्रेमिला, खरंच गं अंग गरम आहे. अंगाला हात लावल्याने संजयला जणू शॉक लागल्यागत वाटले आणि तो स्पर्श हवा हवासासुद्धा वाटला. मग संजना म्हणाली, थांब, मी एखादी तापेची गोळी आणि बाम पण आणते. हे पाहून प्रेमिला तिला बघतच राहिली व म्हणाली, नको गं, आमच्याकडेच आहे गोळी आणि बाम. त्यावर ती म्हणाली, अगं मला चहासुद्धा प्यायचा होता, तसा चहा पण आणते करून. आणि ती तिथून निघून तिच्या घरात गेली.